इन्स्टंट मिरची मँगो लोणचा अँड खूप दिवस राहतो, खराबही होत नाही आणि एकदा बनवलात ना तर परत परत बनवाल डेफिनेटली. आणि घरातल्यांनी तर दिवसभरातून 3 time लोणचा खाल्ला असेल, एवढा छान लोणचा झाला आहे. जास्त वेळही लागत नाही लोणचा बनवण्यासाठी. त्यासाठी मी मँगो घेतले 2 आणि मिरच्या धुवून घेतल्या, सुकवून घ्यायची आहे ड्राय करून. मिरची चांगली फडक्याने पुसून घ्यायची आहे, ड्राय करून पूर्णपणे घ्यायची आहे. लोणच्याला जर थोडा जरी पाणी लागला तर बुरशी पकडते आणि खराब करतो लोणचा. आंबट खट्ट्यावाले मँगो असतात ना, तेच मँगो घ्यायचे आहेत. आंब्यामध्ये व्हाईट कोय असते ना, ती घ्यायची नाही आहे, ती कडू लागते म्हणून. आंबे मी बारीक चॉपरने चॉप करून घेते, तुम्ही सुरीने कट करू शकता. आंब्यामध्ये ही व्हाईट कोय असते ना, ही साईडला काढायची, कडू लागते. मँगो सुरीनेही मी बारीक बारीक कट करून घेतले आणि चॉपरनेही कट करून घेते. चॉपरने कट करून घेतलेले छान असे बारीक बारीक तयार होतात मँगो कट करून. मँगो बारीक बारीक चॉप करून सुरीने जरी कट करून घेतले तरी चालतोय. मी जास्त क्वांटिटीमध्ये लोणचं नाही बनवून घेतलं आहे. पाव किलो मिरची थोडी कमी चॉपरने चॉप करून घ्यायची आहे, नाहीतर सुरीनेही कट करून घेऊ शकता. मिरची मिक्सरलाही लावू शकता. पल्स पल्सने मिक्सर चालू करून दरदरा अशी कट करून घ्यायची आहे मिरची. मिरची जर मिक्सरला लावून घेतली तर पेस्ट तयार करून नाही घ्यायची. लोणच्यामध्ये मसाला मिक्स करण्यासाठी साबूत बडीसोप 3 चमचे, 1 चमचा साबूत मेथी, 2 मोठे चमचे राई, ड्राय मिरचीचे बी असतात ना ते 2 चमचे घेतलेले आहेत, त्याने चव छान येते बियांमध्ये लोणच्याला. 5 लवंगी मिरची घेतले, त्यानेही चव छान येते म्हणून मी मिरचीही मिक्स करून घेतले तेली. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजून घ्यायचं आहे. लोणच्याच्या मसाल्यामध्ये मी बडीसोपचा प्रमाण जास्त घेतला, त्याने छान टेस्ट येते लोणच्याला. 5 मिनटं गॅसची फ्लेम मिडियम ठेवून भाजून घेतले. राई जिथपर्यंत तडतड होत नाही तिथपर्यंत भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर खाली उतरून थंड करून घ्यायचं आहे. न व्हिनेगर न काही मिक्स करता छान आणि खूप दिवस टिकतोय लोणचा. 2 चमचे रेड चिली पावडर मसाला, चवीनुसार मीठ 1.5 चमचा आणि अर्धा चमचा हळद मिक्स करून घ्यायचं आहे. मी मसाले डायरेक्टली मिक्स करून घेतले, त्याऐवजी तुम्ही तेलामध्येही मिक्स करून मसाले मिक्स करू शकता. भाजून घेतलेला मसाला ग्राइंड करून घ्यायचा आहे. बडीसोप मिक्स केल्यामुळे छान असा स्मेल येतोय. यामध्ये जरी तुम्ही भाजून धने मिक्स केलेत ना तरी छान टेस्ट येईल. पाव केजी थोडा कमी तेल, हिंग 1 चमचा, बडीसोप अर्धा चमचा, रेड चिली पावडर अर्धा चमचा. तेलामध्ये मसाले करपायला नको म्हणून नॉर्मल थंड करून तेल नंतर मसाले मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. तेल थंड होतपर्यंत मसाला जो तयार केलेला आहे तो मिक्स करून घ्यायचा आहे मिरची मँगोमध्ये.
मिक्सरला ग्राइंड केलेला मसाला होता तो पूर्णपणे मी मिक्स करून घेतला आहे. थंड केलेला तेल मिक्स करून लोणच्यामध्ये पूर्णपणे तेल मिक्स करून घ्यायचं आहे. लोणचा बोलला की तेलाचा वापर येतो, जिथपर्यंत तेलामध्ये लोणचा भिजत नाही तिथपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. लोणच्यामध्ये जर एक्स्ट्राचा जर तेल लागला तर परत गरम करून थंड करून मिक्स करून घ्यायचं आहे. ज्या कंटेनरमध्ये बरणीमध्ये तुम्ही लोणचा भरणार आहात तो कंटेनर छान असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. गरम कोळशावर तूप ओतून छान असा बरणीला स्मेल दिलेला आहे. लोणच्याला टेस्टही छान येते आणि स्मेलही छान येतोय. तुपाचा धूर नाही दिला तरी काय फरक नाही आणि दिला तर छान स्मेल येतो लोणच्याला. लोणच्याचा जो कंटेनर बरणी असते ती स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून कंटेनरला पाणीही अजिबात नसायला पाहिजे. खूप दिवस तुमचा लोणचं राहू शकतोय. उन्हाचेही दिवस असल्यामुळे जरी उन्हात जरी ठेवले तर छान असा लोणचा तयारही होतोय. हा लोणचा खूप दिवस राहू शकतोय, तुम्ही डेफिनेटली बनवू शकता. कोळशाचा जो धूर निघतोय तुपाचा तो मी लोणच्यामध्ये मिक्स होण्यासाठी बरणीमध्ये वाटी ठेवून घेतलेली आहे. धूर वरून पाहिजे असं काही नाही आहे, तर कोळशाला धूर निघतोय म्हणून मी ठेवले. लोणच्याची चव जर अजून जर वाढवायची असेल तर 1 चमचा यामध्ये साखरही मिक्स करू शकता. याप्रमाणे लोणचा बनवायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.